व्हॉइस ऑफ मीडिया अ, सांगली जिल्हा जत तालुक्यातून आम्ही पंधरा ते वीस जण अ, पत्रकार अ, शिर्डी येथे होणाऱ्या महा अधिवेशनास उपस्थित राहणार आहोत. तरी त्या अधिवेशनामध्ये जे काय म, पत्रकारांच्या समस्या आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न अ, अधिवेशनामध्ये होणार आहे. तसेच अ, तेथील अ, पत्रकारांच्या कलागुणांना अ, प्रोत्साहन म्हणून अ, तिथे एक अ, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच अ, पत्रकारांच्या मुलाखती आदी कार्यक्रम अ, घेऊन पत्रकारांच्या भविष्यातील अ, ज्या अडीअडचणी आहेत त्या समजावून घेण्याच्या व ते सोडवण्याच्या प्रयत्नाने हे अधिवेशन होणार आहे. त्यासाठी म आम्ही जिल्ह्यातून तरी भरपूर पत्रकार जात आहोत, तरी इतर जिल्ह्यातूनही अ, लवकरात लवकर अ, शिर्डी येथे उपस्थित राहावे असे आवाहन मी जत तालुका व्हॉइस ऑफ मीडिया जत या यांच्या वतीने करतो.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून शिर्डी येथे होणाऱ्या अधिवेशनास जत तालुक्यातील सर्वच पत्रकार, काही जण अजून पाठीमागे आहेत, काही जण आलेले आहेत, तर आम्ही अशा प्रकारचे वीस ते तीस जण सगळे मिळून पत्रकार अधिवेशनात निघालेला आहे. पत्रकारावर होणारे हल्ले तसेच पत्रकार जाणारा संरक्षण कायदा या संदर्भातील सविस्तर माहिती तसेच नवीन कायदे होण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरणार आहे. तसेच या अधिवेशनात पत्रकारांना विविध जे सोयी सवलती मिळतात त्या संदर्भातील याचा उहापोह होणार आहे. यासाठी तालुक्यातील सर्व पत्रकारांनी इथं या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्या ठिकाणी बाकीच्या संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या सूचना असतील त्याचं सविस्तर पालन करून आपण दोन दिवसाचा दौरा निघून परत यायचा आहे.
व्हॉइस ऑफ मीडिया या देश पातळीवरच्या संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांसाठी शिर्डी येथे या ठिकाणी अधिवेशन बोलवण्यात आलं आहे आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही सर्व सांगली जिल्हा जत तालुक्यातील पत्रकार बांधव या ठिकाणी जातो आहोत. आता सध्या आम्ही अहमदनगरमध्ये आहोत आणि उद्या सकाळी नऊ वाजता या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. पत्रकारांच्या समस्या असतील किंवा पत्रकारांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचं काम आणि त्या सोडवण्याचं काम या अ, देश पातळीवरच्या संघटनेच्या माध्यमातून होतंय. यासाठी अ, दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि पत्रकारांच्या पूर्ण समस्या या ठिकाणी सोडवल्या जाणार आहेत. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज हा दौरा आमचा पत्रकारांचा या शिर्डीच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही निघतो आहोत. सध्या अहमदनगर येथून या ठिकाणी पुढे आम्ही आता वाटचाल करणार आहोत. धन्यवाद.
जगातील सर्वात मोठी पत्रकारांची संस्था व्हॉइस ऑफ मीडिया, सत्तर देशातील सर्वाधिक सर्वाधिक मोठी संस्था यांचे अधिवेशन शिर्डी येथे होत आहे. सर्व जत तालुक्याचे पत्रकार आम्ही सध्या अहमदनगरच्या दिशेने रवाना होत आहे. तरी जास्त पत्रकार बांधव आपल्या समस्या घेऊन शिर्डी येथे उपस्थित राहावे असे तालुका अध्यक्ष बाबर साहेब तसेच कर्णिक सर, मनोहर कोकळे सर व अन्य आमचे तालुक्याचे प्रमुख प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार संघ आम्ही शिर्डीला रवाना होत आहे.
तो क्षण आम्ही इथून बोलत आहोत.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचं शिर्डी जिल्हा अहमदनगर येथे उद्यापासून अधिवेशनाला सुरुवात होते. सलग दोन दिवस होणाऱ्या अधिवेशनासाठी संपूर्ण महाराष्ट्रासह अनेक राज्यातील पत्रकार त्या ठिकाणी खास करून उपस्थित राहणार आहेत. आठच दिवसापूर्वी या अधिवेशनाचं ज्या जी त्याचं पोस्टर आहे, राज्याचे मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते मुंबई येथे त्या पोस्टरचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. उद्यापासून अधिवेशनाला शिर्डी येथे सुरुवात होते. जत तालुका व्हॉइस मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं आज आपण जत तालुक्यातील अनेक पत्रकार शिर्डी येथे अधिवेशनासाठी जात आहोत. महाराष्ट्रातील पत्रकारांच्या ज्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजना पत्रकारांना मिळाल्या पाहिजेत, टोल माफी झाली पाहिजे, पत्रकाराला निवृत्ती वेतन मिळालं पाहिजे. अनेक पत्रकारांच्या समस्या आहेत, त्या समस्याचे चर्चा गेल्या दोन दिवस या अधिवेशनामध्ये चर्चा होणार आहे. अनेक वेगवेगळ्या समस्याचं निराकरण या ठिकाणी संपन्न होणार आहे. या अधिवेशनासाठी खास करून राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. विधान परिषदेचे उपाध्यक्षा नीलमताई गोरे तसेच महसूल मंत्री राधाकृष्णन विखे पाटील यांच्यासह महाराष्ट्रातील अनेक दिग्गज मंत्री व ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी खास करून उपस्थित राहणार आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या अधिवेशनाला उद्या सकाळी नऊ वाजता सुरुवात होते. शनिवारी आणि रविवारी दोन दिवस हे अधिवेशन त्या ठिकाणी संपन्न होते. संपूर्ण पत्रकारांच्या ज्या गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी मंजूर होण्यासाठी हे अधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील व देशाबाहेरील जवळजवळ तीन ते साडेतीन हजार पत्रकार या ठिकाणी खास करून उपस्थित राहणार आहेत. जत तालुक्याच्या वतीनं जवळजवळ पंधरा ते वीस पत्रकार आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. आपण आता ऑन the way या ठिकाणी प्रवासात जात आहोत. आज सायंकाळी आठ ते नऊ वाजता त्या ठिकाणी आपण पोहोचतोय. सकाळी नऊ वाजता या ठिकाणी अधिवेशनाला सुरुवात होते. गेल्या दोन दिवसापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनासाठी जत तालुक्याचा संपूर्ण पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.